हे पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्हाला शाळेतही शिकवलं जातं, तेच सांगत होती वाटतं ती.
Yes.
हे पुस्तक शाळेत शिकवलं जातं, याच्यातले समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, पण त्याचा तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या, अभ्यास करा, व्यवस्थित वाचा ते. हे पुस्तकामध्ये त्यातले थोडेफार काही घटक दिलेले आहेत आपल्याला मराठीमध्ये, त्यातही काही उतारे दिलेत, तेही तुम्हाला शिकवले जात आहेत, त्याचाही अभ्यास करा. हे इंग्लिश मीडियमसाठी सेम आहे. इथं इंग्लिश मीडियमचं स्कॉलरशिपचंही पुस्तक तुम्हाला तिथं अभ्यासासाठी सेम आहे. अशा पद्धतीनं हे स्कॉलरशिप नाही, हे नवनीतचं आहे, पण स्कॉलरशिपचं सुद्धा उपलब्ध आहे तुम्हाला असंच अभ्यासासाठी. दुसरी गोष्ट, मराठीचा सगळ्यात शेवटचा एकच पॉईंट रिपीट करतो महत्वाचा. एक उतारा घ्यायचा चांगला, जरा अवघड, फार सोपा नाही. काही पुस्तकांमध्ये फार सोपे आहेत, चांगलं आहे ते तुम्हाला आवड निर्माण करण्यासाठी. एक 500 उतार्यांचं पुस्तक आहे, फार छान आहे, परंतु थोडंसं तुम्हाला त्याच्यापेक्षा पुढच्या लेवलवरचा एखादा तरी उतारा तुम्हाला बघावा लागणार आहे नंतर. ती वेगळ्या प्रश्नसंचमधून घ्यायचा, थोडा अवघड वाटणारा, त्यातले अवघड शब्द काढायचे, दोनदा वाचायचं त्याला अगोदर, प्रकट वाचन, मोठ्यानं वाचायचं व्यवस्थित, अवघड शब्द काढायचे, त्या शब्दांचे अर्थ काढायचे, एक रजिस्टर करायचं, त्याच्यामध्ये व्यवस्थित लिहून घ्यायचे. त्याच्यामध्ये जे शब्द तुम्हाला समजत नाही त्याचा अर्थ, दुसरं त्याच्यामध्ये अलंकारिक शब्द आला असेल तो काढायचा, त्यातला मुहावरा, वाक्प्रचार, म्हण काय असेल ते सगळं एकत्र काढायचं जे समजत नाही ते, आणि त्याचं अर्थ शोधायचा. गुगलला किंवा तुमच्या वडिलांना विचारा, शिक्षकांना विचारा, तिथून ते सगळे शब्दांचे अर्थ काढून ते अधूनमधून वाचित करा. वाचित चला, वाचलं की तुम्हाला ते मराठी विषयाचा अभ्यास होऊन जाईल, समानार्थी शब्द क्लिअर होतील. व्याकरणाचा भाग थोडं काय तेवढं पाठ केलं की व्याकरण व्यवस्थित सोडवता येतं, मुख्य व्याकरण आहे तुमच्यासाठी. आणि प्रश्नांची उत्तरं एकदा उतारा समजला, समजपूर्वक वाचन महत्वाचं असतं, उतारा समजला की तुम्हाला उत्तरं देता येतात आणि व्यवस्थित काळजीपूर्वक सोडवायचं आहे. असाच आजपासून सराव केला, सराव करावा लागतंय, नाही तर मराठी तुम्हाला बरोबर 10-15 मार्कापर्यंत चुका होतात मराठीत. मराठीचा अभ्यास करावंच लागेल, कारण मराठी तुम्ही भाषा म्हणून निवडता याचा अर्थ तुम्हाला फार भाषेचा अभ्यास आहे, तुम्ही लय मोठे पुस्तकं वाचले तर असा त्यांचा ग्रह असतो. गेल्या वर्षी प्रथम राहिलेला स्कॉलरशिपचा नवोदयचा विद्यार्थी ज्यानं 7 परीक्षा क्रॅक केल्या, युवराज दत्तात्रय पांचाळ, तो विद्यार्थी परीक्षेची तयारी करत असताना 2 कादंबऱ्या त्यानं मोठ्या वाचून काढल्या होत्या. वाचन महत्वाचं आहे, वाचनावर आधारित. त्यानं 2 मोठ्या कादंबऱ्या वाचल्या होत्या, त्यातली एक होती श्रीमान योगी, 1400 पेजची कादंबरी, मोठ्या मोठ्याने वाचलेली नाही आणखी. तसं वाचणारी सुद्धा तुमच्याच वर्गातल्या विद्यार्थ्याचं सांगायला मी, आता तो 1 वर्षाने पुढे फक्त तुमच्या.
त्याला 284 मार्क घेऊन तो राज्यात 8वा आला. म्हणजे हे कशानं शक्य आहे? सरावाने आणि समजपूर्वक वाचनानं हे सगळं ज्ञान तुम्हाला मिळतं. वाचन खूप महत्वाचं आहे. असं जर आपण फक्त म्हणू की भरपूर आता टेक्नॉलॉजी आली सर, काय गरज आहे का? अजिबात नाही, काय कामाची नाही टेक्नॉलॉजी. फार मर्यादित चांगल्या गोष्टींसाठीच वापरायची, नाही तर त्याच्यावर आता जवळजवळ 80% 90% सगळं खोटं आहे. सगळे व्हिडिओ खोटे आहेत, सगळं डुप्लिकेट बनवलेलं आहे, काही खरं नाही. आणि उगच्या उग आपला वेळ जास्त घेत होते. काही महत्वाच्या चांगल्या गोष्टी, शब्दार्थ शोधायचे तेवढ्या पुरताच वापर करा, क्लास करायचा आहे तेवढ्या पुरताच, पेपर सोडवायचा आहे तेवढाच, तेवढाच मोजका ज्याला वापर करता येईल त्याला त्याचा फायदा होईल, लक्षात घ्या.
Raghukul Navodaya, घर से उठेगा जोश.